विख्यात मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला वळसंगकर यांच्या रुग्णालयाची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हीच जबाबदार आहे या निष्कर्षापर्यंत या निष्कर्षापर्यंत पोलीस आले आहेत. तिच्या विरोधात पोलीस चार्जशीट दाखल करण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान मुसळे माने हिला ईमेल संदर्भात जाब विचारण्यासाठी रुग्णालयात बोलवण्यात आलं होतं. त्यावेळी तिने डॉक्टरांची पत्नी उमा, मुलगा डॉक्टर अश्विन यांच्यासमोर कामावरून काढणार नसाल तरच माफीनामा देते अशी अट घातली होती, असंही पोलीस सूत्रांनी सांगितलंय. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अठरा एप्रिल रोजी गोळी झाडून घरातील बाथरूममध्ये आत्महत्या केली होती. त्यानंतर एकोणीस एप्रिल रोजी डॉक्टरांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे वळसंगकर हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी तिच्यावर तपासाचा रोख ठेवला. तपासांती पोलीस डॉक्टरांच्या आत्महत्येप्रकरणी मनीषा मुसळे माने हीच जबाबदार असल्याच्या निष्कर्षापर्यंत आलेत. अर्थातच तिच्यावर दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्याची तयारी पोलिसांनी सुरू केली आहे. न्यायाधीशांसमोर पोलिसांनी यासाठी सात जणांचे जबाब नोंदवलेत. या सातही जणांनी डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येला मनीषा मुसळे माने हीच जबाबदार आहे असा जबाब दिलाय. त्या आधारे पोलिसांनी न्यायालयात वीस जून पूर्वी चार्जशीट दाखल करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. वळसंगकर हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकार हे मनीषा मुसळे माने हिच्याकडे होते. त्या अधिकाराचा गैरफायदा घेऊन तिने हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अफरातफर केली असा पोलिसांनी दावा केला. तपासात मुसळे माने हिच्या तीन बँक खात्यात तिच्या उत्पन्नापेक्षा सुमारे एकोणचाळीस लाख रुपये जादा जमा असल्याचं दिसून आलं आणि त्यामुळेच डॉक्टर वळसंगकर यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली व अन्य चौघांचे जबाब न्यायाधीशांसमोर नोंदवण्यात आलेत. मनीषा मुसळे माने हिच्या हॉस्पिटलमधील अधिकार कमी केल्यानंतर तिने दोन्ही मुलांना मारून आपण जाळून घेऊन आत्महत्या करणार आहोत आणि त्यास डॉक्टर शिरीष वळसंगकर आणि कुटुंबीय जबाबदार असतील असा ईमेल केला होता. त्यानंतर मुसळे माने हिला त्याबाबतचा जाब विचारण्यासाठी डॉक्टर शिरीष यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांच्यासमोर रुग्णालयात बोलावून घेण्यात आलं होतं. त्यावेळी मनीषा मुसळे माने हिनं माफीनामा देण्याची तयारी दर्शवली. मात्र त्यासाठी तिनं अट ठेवली की मला कामावरून काढणार नसाल तरच मी माफीनामा देते, अशी ती अट होती. त्यावेळी वळसंगकर यांनी मनीषाला ही अट कशासाठी असा सवालही केला. अर्थातच डॉक्टरांच्या हाती माफीनामा ठेवून मनीषा तिथून रागानं निघून गेली होती. याबाबत त्या ठिकाणी उपस्थित असलेल्यांनी जबाबात सांगितलंय. अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने हिची न्यायालयीन कोठडी मंगळवारी सत्तावीस मेला संपली आहे. त्यानंतर तिला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी अधिक तपासाचं कारण सांगून पुन्हा चौदा दिवसांची कोठडी वाढवून घेतली आहे. याही वेळी त्यांनी पोलीस कोठडीचे अधिकार राखून ठेवलेत. दरम्यान सरकारी पक्षानं मनीषाच्या जामीन अर्जावरील म्हणणं सादर केल्यानं तिच्या जामीन अर्जावर आता नऊ जूनला सुनावणी होण्याची शक्यता आहे.